हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण मस्त. तर आज आपण बघणार आहोत अस्सल सोलापुरी काळ्या मसाल्यातलं चिकन. तर बघू शकताय तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे भाजीला आणि कट पण छान आलेला आहे. तर असंच जर चिकन बनवायचं असेल तर खूप साऱ्या ट्रिकसहित आपण बनवायला घेऊयात चिकन. तर हे आहे एक किलो चिकन. त्याच्यासाठी अगोदर मी आळणी रस्सा करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी कोथिंबीर आणि लसूण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये कांदा परतायला टाकायचा. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आला की आपल्याला जे वाटण आपण करून घेतलं आहे लसूण आणि कोथिंबीरचं ते आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. ते छान असं इथं परतून घ्यायचं आपल्याला. ते परतल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि छान परतून घ्यायचं. ते परतून झाल्यानंतर आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. हे चिकन करताना आपल्याला उकड काढणं कंपल्सरी आहे, कारण मग चिकनमध्ये आपल्याला व्यवस्थित मीठ मसाला लागतो त्याच्यामुळे. तर इथे नंतर मी मीठ टाकून घेतले परत आणि एक ताट ठेवून त्याच्यावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे चिकन छान शिजून निघेल. आणि आता इथं आपण घेतोय काळा मसाला करायचा आहे, त्याच्यामुळं आपल्याला कांदा आणि खोबरं गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. गावी तरी चुलीमध्ये भाजतात, पण आता आपल्याकडं ते ऑप्शन नसल्यामुळे आपण गॅसवर असं छान भाजून घ्यायचं आणि थोडंसं काळं करायचं खोबरं पण आणि कांदा पण. त्याच्यामुळे चिकनला कलर काळा येत असतो. खोबरं थोडंसं जास्त भाजलं की चिकनला काळा रंग येत असतो. आणि इथे आता सगळे मसाले मी काढून घेतलेत. लसूण आणि अद्रक पण मी त्या जाळीवर भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला तो मसाला करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही चिकनला त्याचं त्याचं पाणी सुटलं आहे, त्याच्यामध्ये ते शिजत होतं. आता वरून पाणी टाकले, छान ते मुलांसाठी सूप पण बनेल आणि थोडंसं आपल्याला रश्श्यामध्ये पण वापराय वापरता येईल. तर ते झाल्यानंतर मी इथे मसाला वाटून घेतला आहे. मसाला वाटल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक टमॅटो टाकून परत एकदा छान असं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं चिकन पण छान शिजलेलं आहे. आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये आपल्याला स्टार फूल, दालचिनी, लवंग आणि तेजपत्ता टाकून आपल्याला आपण जे वाटण करून घेतलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. थोडंसं परतलं, आपण तर मसाले भाजून घेतलेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही मसाले भाजावे नाही लागणार आहेत. त्याच्यानंतर जो काळा मसाला आहे, गावाकडचा असतो तो काळा मसाला, तो याच्यात वापरायचा आहे. आणि थोडासा बिर्याणी मसाला, मीठ हे सगळं टाकून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं. तुम्ही बघता यातला पाण्याचा अंश सगळा संपलेला आहे. आणि हे असं ड्राय व्हायला लागलं की आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सूप घालायचं आणि छान असं परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता ज्याच्याकडे काळा मसाला नाही आहे त्यांनी काय करायचं तर ते आपण पुढच्या पुढे बघूयातच. मी तुम्हाला त्याची आयडिया सांगते की आपण काळा मसाला आपल्याकडे नसेल तर आपण कशी भाजी बनवायची ही, ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. तर छान मसाला असा परतून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता जे आपलं चिकन उकड आपण काढून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची.
रस्सा टाकून थोडीशी एक उकळी काढायची आणि मग आपल्याला चिकन टाकायचं आहे त्याच्यामध्ये राहिलेलं आणि छान अशी एक उकळी मारून घ्यायची. तुम्ही बघाल नंतर याला तर्री पण खूप छान येते. तर्री येण्यासाठी पण मी टीप देते तुम्हाला. आणि जर का काळा मसाला नसेल तर आपण हे चिकन घरी कसं बनवायचं हेही मी तुम्हाला सांगते. तर इथं अशा प्रकारे मी थोडंसं वर पाणी ठेवून परत एकदा एक उकळी मारून घेतलेली आहे. आता हे पाणी याच्यामध्ये टाकते. तुम तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये वाढवू शकता. तर इथं बघताय तुम्ही छान अशी उकळी आलेली आहे, कलर पण छान आला आहे, कट पण छान आलेला आहे भाजीला. आणि आता मी तुम्हाला सांगते की जर का तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्हाला एकतर काळा रंग येतो भाजीला, काळा कलर येतो, तो आपण खोबरं कांदा आपण जास्त भाजल्यानंतर तो येत असतो. आणि जर ते मसाले नसतील तर तुम्ही मिरची पावडर वापरायची. मिरची पावडरसोबत तुम्हाला धना जिरा पावडर, गोडा मसाला, गरम मसाला आणि मिरची पावडर, तर हे सगळं एकत्र करून तुम्ही ह्या भाजीला टाकलं की सेम तशीच चव येते. त्याच्यामुळे काही असं टेन्शन नाही आहे की आमच्याकडे काळा मसाला नाही आहे तर मग आता आम्ही कसं बनवायची ही भाजी. सेम अशीच चव त्या भाजीलाही येणार आहे. तुम्ही एकदा तसंही ट्राय करा. तुमच्याकडे जर का सोलापुरी काळा मसाला असेल तर प्रश्नच नाही, पण नसेल तर तुम्ही हे तीन चार मसाले एकत्र करून त्याच्यात टाकलेत तर ही भाजी अशी छान बनते. तर इथे अशा छान मी भाकऱ्या पण बनवून घेतलेल्या आहेत. भाकऱ्या पण बघताय छान अशा टम्म फुगलेल्या आहेत सगळ्या. आणि ह्या रेसिपीचा व्हिडिओ मी शूट करताना, एडिट करताना पण तोंडाला पाणी सुटत होतं, कारण खूप छान भाजी झालेली होती त्याच्यामुळे. तर तुम्ही नक्की एकदा ही भाजी ट्राय करा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.